आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी सगळ्याच राजकीय पक्षांनी तयारी करण्यास सुरुवात केली. मागील काही वर्षात राजकीय समीकरणे मोठ्या प्रमाणावर बदलली, त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका चुरशीची होण्याचा अंदाज आहे. उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बंड करून भाजपसोबत जाणारे एकनाथ शिंदे यांच्यासाठी देखील या निवडणुका महत्त्वाच्या आहेत. मात्र एकनाथ शिंदे यांची कोंडी होणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. शिंदे यांचे लक्ष ठाकरेंच्या हातातून मुंबई महापालिकेची सत्ता काढण्याकडे असली तरी ठाण्यातच शिंदे यांची कोंडी होणार असल्याचं संकेत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्यानंतर आता एकनाथ शिंदेंचा पॉलिटिकल गेम होणार का याची चर्चा रंगली. राज्याच्या दौऱ्यावर असलेल्या अमित शाह यांनी मुंबईत वास्तव्य केलं. शिवसेना शिंदे गटाचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सह्याद्री अतिथीगृहात अमित शाह यांची मंगळवारी सकाळच्या सुमारास भेट घेतली. या भेटीत दोन्ही नेत्यांमध्ये राज्यातील आगामी निवडणुकांबाबतही चर्चा झाल्याची माहिती आहे. एकनाथ शिंदे यांनी अमित शाह यांच्याकडे मुंबई महापालिकेतील 227 पैकी 107 जागांची मागणी केल्याची माहिती सूत्रांनी दिली. आपल्याकडे 107 उमेदवार असल्याची माहिती शिंदे यांनी शाह यांना दिली. शाह यांनी शिंदे यांचे म्हणणं ऐकून घेतले, मात्र त्यांना कोणतेही ठोस आश्वासन दिले नसल्याचं सूत्रांनी सांगितलं. भाजपकडून मुंबई, ठाणे आणि पुण्यात स्वबळावर निवडणूक लढवण्यावर चाचपणी सुरू आहे. भाजपने स्वबळासाठी आधीच तयारी सुरू केली. भाजपने मुंबईसह ठाण्याचा गड सर करण्यासाठी जोरदार तयारी सुरू केली. पक्षफुटीनंतर मुंबईत शिवसेना ठाकरे गट दुबळा झाल्याचं चित्र आहे, तर भाजपची राजकीय ताकद चांगलीच वाढली आहे. तर दुसऱ्या बाजूला ठाण्यातही भाजपने गेम प्लॅन करून एकनाथ शिंदेंच्या कोंडीचे प्रयत्न सुरू केले. मंत्री गणेश नाईक यांना ठाण्यात बळ देत शिंदे गटावर कुरघोडी करण्यास सुरुवात केली, तर दुसऱ्या बाजूला आमदार संजय केळकर यांनी ठाण्यातील नगरसेवक आपल्या गळाला लावण्यास सुरुवात केली. यातून भाजप आपली ठाण्यात ताकद वाढवत आहे. मुंबईसह ठाण्यातही आपलाच महापौर बसावा यासाठीचे प्रयत्न करत आहे. एकनाथ शिंदे यांचे ठाण्यात मोठं वर्चस्व आहे. हे वर्चस्व मोडीत काढण्यासाठी भाजपने आखणी केली. एकनाथ शिंदे यांची ठाणे महापालिकेतील सत्ता गेल्यास त्यांची राजकीय कोंडी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुंबईपेक्षा होमग्राऊंड राखणं अधिक आव्हानात्मक असणार आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्यानंतर आता शिंदेंचा नंबर असल्याची चर्चांना उधाण आलं आहे. अमित शाह यांनी राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा आढावा घेतला. शाह यांनी मुंबई, ठाणे, पुणे महापालिका निवडणुका स्वबळावर लढवण्याबाबत चाचपणी करण्याचे निर्देश भाजप नेत्यांना दिल्याची माहिती सूत्रांनी दिली. या महत्त्वाच्या तीन शहरांसोबत आणखी काही महापालिकांमध्ये स्वबळावर लढवण्याची परिस्थिती आणि त्यातून यश मिळवण्याची शक्यता किती याचा आढावा घेण्याची सूचना शाह यांनी केली असल्याचं सूत्रांनी दिलं.